नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय E News Marathi. पॉडकास्ट चर्चा पे तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत सलग पाच वेळा भारतीय आयुर्विमामधील सर्वोत्तम पुरस्कार M D R T U S A घेत असलेले विमा सल्लागार गणेशजी भुजबळ आपल्यासोबत आहेत. गणेशजी, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार मॅम, आणि तुम्ही इथं ई न्यूजच्या तर्फे माझी मुलाखत घेण्यासाठी आला आणि माझे जे काही सक्सेस आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही इथं आला, त्याच्याबद्दल तुमचेही धन्यवाद. आणि मी या स्टेजपर्यंत पोहोचलो आहे तर त्याच्यामध्ये माझा मोलाचा वाटा माझे जवळचे कस्टमर, क्लायंट, प्रॉस्पेक्टिव्ह आणि माझे सर्व सर्व रिलेटिव्ह, नातेवाईक, आई वडील, माझे मिसेस, त्या सर्वांचा मोलाचा वाटा आहे. त्यानंतर मी या स्टेजपर्यंत पोहोचलो आहे.
नक्कीच गणेशजी, खरं तर अनेकांचं स्वप्न असं असतं की आपण डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, पण तुम्ही एक वेगळाच मार्ग निवडलाय, कारण इन्शुरन्स इंडस्ट्री हे नेमकं डोक्यात कसं आलं आणि या सुरुवात कशी झाली या इंडस्ट्रीला?
पहिल्यांदा तर मी पार्ट टाईम जॉबमधून या बिझनेस उदरनिर्वाह करण्यासाठी पार्ट टाईम ह्याच्यामधून मी काम करत होतो. परंतु दोन हजार एकोणीस म्हणजे एक पाच सहा वर्षे काम केल्यानंतर मला असं वाटलं की लोकांना यामध्ये सर्व्हिस खूप इम्पॉर्टंट आहे. ज्यावेळेस मी पार्ट टाईम काम करून लोकांना सर्व्हिस देऊ शकत नाही, तर ॲब्वियसली मी ह्या शे म्हणजे माझ्या कंपनीला रिझाईन दिलं आणि मी फुल टाईम ह्या क ह्याच्यावर हां आधी जॉब करत होतो, म्हणजे जॉब करता करता ह्या गोष्टी करत होतो, पण लोकांपर्यंत माझी सर्व्हिस पोचत नव्हती.
म्हणजे आधी तुम्ही जॉब करत होता. ओके, हां, बरोबर बरोबर, हां,
बऱ्याच लोकांना अडचणी निर्माण होत होत्या आणि मी त्या सॉल्व्ह करू शकत नाही, कारण की मी कामात असायचो.
बरं
मग मी फुल टाईम ह्याच्या ह्या क्षेत्रामध्ये उतरल्यानंतर मी लोकांना उत्तम प्रकारचे सर्व्हिस देऊ शकतो आणि लोक त्याच्यामध्ये समाधानी झाली की हां ठीक आहे, खूप छान काम करतात ते, सर्व्हिस खूप देतात.
बरोबर,
मग त्यानंतर मी फुल टाईम झालो आणि चांगल्या पद्धतीने काम करू लागलो. आणि इंजिनियर, डॉक्टर या क्षेत्रामध्ये वळण्याचा तुमचा मी प्रत्येक प्रोफेशन, तुमचा जो प्रश्न होता, मी प्रत्येक प्रोफेशनला आदर करतो, प्रत्येक प्रोफेशनचा मी या सन्मान करतो.
हम्म. हम्म.
परंतु जे हे डॉक्टर, वकील, पोलीस, ज्या काही क्षेत्रामध्ये, ज्या प्रोफेशनमध्ये आपल्याला पैसे द्यावे लागतात अडचणीच्या काळामध्ये, त्याचमध्ये आम्ही अडचणीच्या काळात लोकांना पैसे क्लेमच्या थ्रू, हेल्थ क्लेमच्या थ्रू पैसे प्रोव्हाइड करतो आणि त्यांची आर्थिक संरक्षण करण्याचं का चांगलं काम आम्ही करत असतो.
बरोबर बरोबर, हम्म.
नक्कीच गणेशजी, खरं तर तुम्ही जे इन्शुरन्स इंडस्ट्री चालवता त्यामध्ये जनरल इन्शुरन्स आहे, हेल्थ इन्शुरन्स आणि life insurance आहे. तर एकंदरीत याबद्दल लोकांना जास्त माहिती नाहीये, तर त्याबद्दल तुम्ही काय माहिती सांगाल?
ॲक्च्युली मला सांगू इच्छितो की हेल्थ इन्शुरन्स, life insurance आणि जनरल इन्शुरन्स या गोष्टी बऱ्याच बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे, परंतु मी एका वेगळ्या कन्सेप्टनुसार मी लोकांशी यापर्यंत सांगू इच्छितो.
अच्छा.
life insurance म्हणजे आपण ज्यावेळेस कमवण्यासाठी चालू करतो आणि आपले काही पुढचे उद्दिष्ट असतात, मुलांचं एज्युकेशन, परत मुलांचं मॅरेज, स्वतःचं रिटायरमेंट वगैरे वगैरे या काही गोष्टी असतात. त्या गोष्टी जर आपण आपल्या इन्कममधून काही भाग त्या गोष्टींसाठी जर अशा ठिकाणी सेव्ह केला त्या ठिकाणी तुम्हाला फॅमिलीला संरक्षण पण मिळेल आणि उद्या जाऊन तुम्हाला जो पैसा मिळेल ते तुम्हाला या कार्यासाठी म्हणजे तुम्हाला जो काही पहिला अन्न वस्त्र निवारा या मूलभूत गरजा असेल, पण आता ज्या उद्याच्या ज्या गरजा आहेत आपल्या, त्या मुलांचं एज्युकेशन मोस्ट इम्पॉर्टंट, कॉम्प्रोमाइज करू शकत नाही, मुलांचं मॅरेज कॉम्प्रोमाइज करू शकत नाही आणि स्वतःचं रिटायरमेंट तर नाहीच नाही कॉम्प्रोमाइज करू शकत.
हम्म. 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 बरोबर. हम्म. नाही करू. बरोबर बरोबर.
त्यामुळं ह्या गोष्टीसाठी पैसा ठेवणं म्हणजेच life insurance. आणि
अनेकदा कसं होतं की आपल्याला बाहेरचे व्यक्ती बोलतात की पुढे चालून तू हेल्थ इन्शुरन्स काढ, पुढे काम येईल. पण life insurance आणि जनरल इन्शुरन्स याबद्दल अनेकांना थोडंसं माहिती नाही, तर त्यांना एकंदरीत तुम्ही काय सांगाल?
मी तर तुम्हाला लाईफ इन्शुरन्सबद्दल ह्या गोष्टी आता एक्सप्लेन केल्या.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
त्यानंतर मी हेल्थचं तुम्हाला सांगू इच्छितो. हेल्थ इन्शुरन्स म्हणजे काय की बाबा काही काही कारणासाठी म्हणजे मुलांचे मुलांचं लग्न असू दे, एज्युकेशन असू दे, किंवा तुम्हाला पाच वर्षामध्ये तुमचे काही गोल असतील की तुम्हाला गाडी घ्यायची, जागा घ्यायची, त्यासाठी काही पैसे आपण सेव्ह केलेले असतात.
हम्म. हम्म. बरोबर. अच्छा.
मग हे पैसे सेव्ह केल्यानंतर पण आपण हेल्थ इन्शुरन्स काढत नाही, कारण की तिथं पैसे द्यावे लागतात आणि बरेच गोष्टी किंवा काही लोकांना तिथं पैसे द्यावे लागतात.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्या त्या त्याच्या पाठीमागचं जे म्हणजे एवढीच पैसे दिल्यानंतर एवढा बेनिफिट होणार आहे हे लोकांना काही नको, हा नको वाटतं की बाबा की बाबा मी प मला पैसे भरावे लागतात, पण मला कुठं काय होतंय, मी कुठं आजारी पडतोय.
ते नको वाटत. हम्म. असा एक गैरसमज लोकांचा आहे. अच्छा. हो. हम्म, हम्म,
पण बरेच काही लोक मला फोन करतात आजारी पडल्यानंतर, अरे मी आता हॉस्पिटलमध्ये आणि आता पॉलिसी निघेल का?
हम्म.
तर ही गोष्ट अशी आहे हेल्थ इन्शुरन्स की तुम्हाला गरज पडल्यानंतर मिळणार नाही.
हम्म, हम्म. बरोबर. अच्छा.
प्रत्येक वस्तू तुम्ही गरज पडल्यानंतर घेऊ शकता. तुमच्याकडे तुम्हाला एखाद्या वस्तूची गरज महसूस झाली, तुमच्याकडे पैसे आले आणि तुम्ही ती वस्तू घेतली.
हम्म, हम्म, हम्म. हम्म,
पण हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी किंवा life insurance policy तुम्हाला गरज असल्यानंतर मिळत नाही. ज्यावेळेस आता तुम्हाला गरज नाही आहे कुठल्याही पॉलिसीची, तर तुम्ही आत्ताच घेऊन ठेवा, म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस ते तुम्हाला यूज करता येईल.
हम्म. म्हणजे त्यासाठी एक लिमिटेड कालावधी आहे, त्या त्यावेळी त्यावेळी तुम्ही घेऊ शकता.
हां हा लिमिटेड लिमिटेड नाही, लिमिटेड नाही, म्हणजे गरज म्हणजे या गोष्टीची गरज पडल्यानंतर म्हणजे कसं, समजा तुम्हाला अनफिट झालं, तुम्हाला पॉलिसी मिळणारच नाही.
हम्म. बरोबर. अच्छा.
मोठा हार्ट हार्टची इंजुरी झाली, म्हणजे हार्टचं काही डिसीज काय प्रॉब्लेम झाला, त्याचे ऑपरेशन झालं, तर तुम्हाला पॉलिसी नाही मिळणार ना.
हम्म, हम्म. हम्म.
जरी मिळाली तरी त्याच्यामध्ये खूप कॅपिंग असणार, खूप एक्सक्लुजन लागणार, वेटिंग पिरियड लागणार, ल तुम्हाला जस्टली लगेच तुम्हाला करता येणार नाही.
अच्छा, बरोबर. हम्म, हम्म, हम्म. अच्छा. बरोबर. हम्म, हम्म.
म्हणजे ह्याचा कालावधी तर आहेच आहे, म्हणजे आपल्याला सपोज जे तुम्हाला वयाची मर्यादा तर आहेच याच्यामध्ये, पण तुमच्या हेल्थची पण मर्यादा आहे.
हम्म, हम्म. अच्छा, असं.
तुमच्या तुमच्याकडे पैसा, हेल्थ पाहिजे, वेल्थ पाहिजे.
बरोबर.
वेल्थ म्हणजे पैसा, हेल्थ म्हणजे तुमची तब्येत पाहिजे.
अच्छा.
त्या सर्व गोष्टी तुमच्या जर अनुकूल असतील तर तुम्ही पॉलिसी काढणार काढण्यासाठी प्रतिकूल आहात.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर. अ, नक्कीच गणेशजी, खरं तर हे सर्व तुम्ही काम करत असताना यू एस ए मधून तुम्हाला सलग पाच वेळा पुरस्कार देखील भेटलाय. अ, एकंदरीत तुमचा तो अनुभव कसा होता?
अनुभव खूप छान होता माझा. पहिल्यांदा मी फुल टाईम या क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी प्रवृत्त झालो आणि लोकांचं खूप म्हणजे त्यांचं फायनान्शियल नीड बेसिसवर प्लॅनिंग केलं.
हम्म.
दोन हजार एकोणीसमध्ये माझ्या शंभर पॉलिसी झाल्या. त्यानंतर माझे development officer Abhijit Shitole sir यांनी सा यांनी मला प्रोत्साहन खूप केलं की नाही गणेश, पुढच्या वर्षी तू एम डी आर टी करायचं.
हम्म. हम्म, हम्म.
मग मी म्हणलं सर ठीक आहे. मग मी सर्व लोकांना खूप चांगली सर्व्हिस प्रोव्हाइड केली. लोकांना अडीअडचणीच्या काळामध्ये लोकांना क्लेम मिळवून देणं किंवा त्यांचं काही गोष्टी सॉल्व्ह करणं, यामध्ये माझं दोन हजार वीसला माझं खूप परफॉर्मन्स चांगला झाला आणि मी एम डी आर टी पहिलं माझे मिळवलं, म्हणजे ते मी ते अचीव केलं.
हम्म. अच्छा. अच्छा. हम्म.
त्यानंतर मी सलग पाचव्यांदा आता एम डी आर टी आहे. त्याच्यानंतर मी कुठेही पाठीमागं वळून पाहिलेलं नाही, सलग पाच वेळा मध्ये.
म्हणजे सलग पुढे. हम्म. अ, मग कसा अनुभव होता की एक खुशी असते ना की मी काहीतरी सक्सेस करतोय?
हा, म्हणजे अनुभव तर खूपच म्हणजे गगनात मावत नाही असा अनुभव आहे.
हम्म. हम्म.
त्याच्याबद्दल मी माझ्या माझ्या फॅमिलीसोबत म्हणजे त्याचं म्हणजे म्हणजे ते आपल्या श्री गणेशाला जाऊन खूप सेलिब्रेशन वगैरे केलं त्याचं.
हम्म. हम्म.
काही लोकांना पेढे, माझ्या प्रॉस्पेक्टला म्हणजे सेलिब्रेशन केलं. हे हे सेलिब्रेशन आहे आणि एक म्हणजे एक प्राऊड फील होतं की चला मी काम करतो ते खूप माझं मी ग्रेट काम करतोय, माझ्या कस्टमरसाठी माझं नॉलेज वाढवतोय, माझ्या प्रॉस्पेक्टसाठी मी त्याला गाईड करतोय की तुम्ही अशा पद्धतीने काम करा, तुम्ही अशा पद्धतीने सेविंग करा किंवा अशा पद्धतीने तुम्ही प्लॅनिंग करत राहा.
हम्म. बरं. हम्म, हम्म.
तर माझ्या गोष्टीवर लोक ट्रस्ट करतात, कारण की त्यांच्या त्यांना माहिती आहे की माणूस परफेक्ट आहे.
हम्म.
आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये जर आपण जात असेल किंवा एखाद्याला बाबा जायचं आहे की बाबा डॉक्टरकडे जायचं आहे किंवा एखाद्या चांगल्या स्पेशलिस्टकडे जायचं आहे, तर आपण एम डी डॉक्टर निवडतो नाही का, त्याच्यात तो मास्टर आहे, M D, M B B S, एखादे काही आजार हा ट्रस्ट ठेवतो.
हम्म. हम्म. हा, बरोबर. बरोबर. हम्म. त्याच्यावर ट्रस्ट ठेवतो आपण. हम्म, हम्म.
त्याच पद्धतीने ज्यावेळेस लोक आमच्याकडे येतात त्यावेळेस लोक म्हणतात हा ह्याच्यातला मास्टर आहे, हा M D R T.
हम्म, हम्म,
M D R T म्हणजे मिलियन डॉलर राऊंड टेबल.
हम्म. मग लगेच बिलीव्ह करतात.
हा हा म्हणजे एम डी आर टी म्हणजे हा एक अमेरिकेची ऑर्गनायझेशन आहे, त्याच्यामध्ये जाऊन आपल्याला पार्टिसिपेट होण्याचा म्हणजे वेळ म्हणजे संधी मिळते अशा पद्धतीने.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा, नक्कीच तुमचं खूप खूप अभिनंदन. अ, खरं तर आपल्याला एक आयुष्यामध्ये काय आयडॉल असतो की हा मी यासारखंच करेल, किंवा या इन्शुरन्स इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला कोणाची प्रेरणा भेटली आहे एकंदरीत, त्याबद्दल काय सांगाल?
मी ज्यावेळेस या इंडस्ट्री म्हणजे इन्शुरन्स इंडस्ट्रीमध्ये मी ज्यावेळेस पार्ट टाईम म्हणजे पदार्पण केले, ज्यावेळेस आलो त्याच्यामध्ये, त्यावेळेस माझे आईवडील, माझे मिसेस, माझी पूर्ण फॅमिलीने खूप मला सपोर्ट केला.
हम्म, हम्म.
त्यांच्या माझ्या त्यांनी कॉन्फिडन्स खूप बिल्ड केला. आणि ज्यावेळेस मी या क्षेत्रामध्ये कुठं सुरुवातीला कसं थोडंसं नॉलेज कमी असल्यामुळं काही लोक नाही म्हणायचे, हे करायचे, पण या बिझनेसमध्ये नाही ऐकण्याची सवय लागली सुरुवातीला.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर मग ज्यावेळेस लोकांना कळलं की यांच्यामुळं काहीतरी आमचा बेनिफिट होतो, म्हणजे म्हणजे प्रत्येक माणूस हा बाबा मला तुला तर काय मिळते मला नाही माहिती, पण मला काय मिळते हे सांग, म्हणजे ते लोकांच्या नीड बेसिसवर काम करत गेलो, लोकांना त्या गोष्टीची त्या गोष्टीची जाणीव करत गेलो आणि त्यांना त्या गोष्टी देत गेलो.
हम्म. हम्म. ते महत्वाचं. हम्म.
त्यामुळं म्हणजे म ज्यावेळेस म्हणजे कुठलाही व्यक्ती असू दे, मला फोन करून विचारते बाबा गणेश असं झालं असं झालं, असं फायनान्शियल प्लॅनिंग करायचं, मला हे करायचं ते करायचं, मुलीसाठी करायचे, माझ्यासाठी करायचं, असं विचारतात लोक, खूप फोन करतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. घरच्यांचा तुम्हाला सपोर्ट फुल आहे, त्यामुळे तुमचा हे सक्सेस पूर्ण ते घरच्यांवरती अवलंबून आहे.
सपो सपोर्ट पण हो हो.
अं, खरं तर आपण पाहतोय की आत्ताची जी तरुण पिढी आहे त्यांना लगेच सक्सेस पाहिजे, पण तुम्ही त्यांना एकंदरीत काय सांगाल की सेव्हिंग कशी करावी, कशी वाढवावी आणि ते कशी जपावी?
सर्वात मी माझ्या सर्व जवळचे मित्र परिवार आणि माझे प्रॉस्पेक्टिव्ह क्लायंट ह्या सर्व माझे मित्रांना हे सांग मी एक संदेश ह्या सॉन्गमधून देऊ इच्छितो. म्हणजे एक जुनं सॉन्ग आहे राजकुमारचं, तर त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपल्या पूर्ण जीवनाचा सार आहे.
हा, नक्कीच नक्कीच.
सजन रे झूठ मत बोलो खुदा के पास जाना है, सजन रे झूठ मत बोलो खुदा के पास जाना है, ना हाथी है ना घोड़ा है, वहाँ पैदल ही जाना है, वहाँ पैदल ही जाना है.
हम्म.
त्याच्यानंतरचं जे कडवं आहे त्याच्यामध्ये आपलं पूर्ण जीवनाचा सार आहे. लडकपन खेल में खोया जवानी नींद भर सोया, लडकपन खेल में खोया जवानी नींद भर सोया, बुढ़ापा देख कर रोया, बुढ़ापा देख कर रोया. सजन रे झूठ मत बोलो खुदा के पास जाना है, ना हाथी है ना घोड़ा है, वहाँ पैदल ही जाना है. लडकपन खेल में खोया म्हणजे आपण जवानीमध्ये म्हणजे जन्म झाल्यानंतर वयाच्या एकोणीस वर्षापर्यंत आपण जे काही म्हणजे म्हणजे शिकतो, खेळतो, बागडतो, त्याच्यामध्ये व्यावहारिक काही ज्ञान नसतं.
हम्म. नसतं, बरोबर.
म्हणजे ज्यावेळेस आपण एखादी वस्तू आपल्याला पाहिजे तर आई वडिलांना हट्ट करतो, मग ते कुठून आणतात, काय आणतात, काही आपल्याला घेणं देणं नाही, त्यामागे किती कष्ट लागतं याचंही काही घेणं देणं नाही.
हम्म. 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 बरोबर.
पण ज्यावेळेस मग ह्या गोष्टी आपण आपण स्वतः कमवायला लागतो, म्हणजे जवानी नींद भर सोया, म्हणजे काय की बाबा जेव्हा आपण कमवण्यासाठी सगळ्या गोष्टी चालू करतो व कमवतो पैसे, पण परंतु बरेच ॲडवायझर येतात, तुम्हाला सांगतात काहीतरी फायनान्शियल प्लॅनिंग कर, अरे हे कर, मुलीसाठी कर, मुलासाठी कर, स्वतःसाठी कर, परंतु तो कुणाचंच ऐकत नाही, कारण की त्याला असं वाटतं की बाबा ह्याला काहीतरी जास्त मिळते म्हणून हा मागं लागला.
हम्म. हम्म. तेच. बरोबर. हम्म.
तर नाही, तुम्हाला काहीतरी मिळते म्हणून तो तुमच्या मागं लागलेला आहे.
बरोबर.
तर अशा म्हणजे ह्यांनी फायनान्शियल प्लॅनिंग केलेलं नाही आणि मग तो जवानी जवानी नींद बरं सोया, मग बुढापा पुढं दिसतोय आता, आता वेळ तर गेलेली आहे, केलं नाही, आता मग वेळही गेली, शरीरही नाही, आता काम कराय काय काम करण्यासाठी बाहेर पडावं लागणार, मुलांचा सपोर्ट नाही, समाजाचा सपोर्ट नाही, मग त्यावेळेस मग आपण म्हणजे तो अफसोस करू शकतो.
हम्म. हम्म. बरोबर. म्हणजे जेव्हा करायचं तेव्हा नाही केलं. बरोबर. हम्म. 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 हम्म.
म्हणून मला असं वाटतं की जो काही ज्यांचा जो काही इन्कम असेल, दहा हजार इन्कम असू दे, तुम्ही कमीत कमी हजार दोन हजार रुपयाची बचत करा उद्यासाठी.
हम्म. हम्म. बरोबर.
वीस हजार इन्कम असेल, दोन चार हजार किंवा समथिंग दोन हजार तीन हजार समथिंग, ज्याचे दहा टक्के वीस टक्के तुम्ही बचत करायला चालू करा.
हम्म. हम्म.
आणि हे पूर्णपणे सेफ सरकारी आहे. उद्या जाऊन तुम्हाला तुमच्या ज्या काही गरजा आहेत, म्हणजे मुलां मुली मुलांचं लग्न, शिक्षण किंवा तुमचं रिटायरमेंट, ह्या गरजासाठी तुम्ही ज्या गोष्टीसाठी हे प्लॅनिंग केलं आहे त्या गोष्टीसाठी तिथं पैसे तुम्हाला मिळणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून हे प्लॅनिंग उपयोगी उपयोगी पण येणार.
आणि ते पुढे उपयोगी देखील येते. अं, नक्कीच गणेशजी, खरं तर अ, तुम्ही हे काम करत असताना अ, तुमचे दोनशे पन्नास करोड सध्या कस्टमर्स पोर्टफोलिओ आहेत, तर एकंदरीत तुम्ही त्या त्यांना सर्व्हिस कशी देता आणि त्यांचं यश अ, जे विश्वास असतो तो संपादन कसं करता?
या ह्या इंडस्ट्रीमध्ये सर्व्हिस खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे माझं म्हणजे जे काही काम असतं ते कंटिन्यू बाबा एक आदल्या दिवशीच मी तयारी करतो की बाबा उद्या कुणाचे ड्यू आहेत, कुणाचं प्रीमियम भरायचं आहे, कुणाला पावती द्यायची, कुणाला जाऊन भेटायचे, हे मी कालचंच प्लॅनिंग केलेलं असतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
काल करून त्यांच्याकडे उद्या जाऊन त्यांना भेटून त्यांना कॉल करून हे सगळ्या गोष्टीचं मॅनेजमेंट, माझ्याकडे स्टाफ आहे त्यांना मी ह्या गोष्टी म्हणजे करायला सांगतो.
बरोबर.
रिन्युअल कॉल म्हणजे ते स्टाफ करतात, मी स्वतः नवीन कॉल फायनान्शियल प्लॅनिंग करण्यासाठी बाहेर पडत असतो.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि प्रत्येकाला म्हणजे माझे जे काही जुने क्लायंट आहे त्यांना पण माझा स्टाफ हँडल करतो किंवा जर त्यांना नाही जमलं तर ते माझ्याकडे काम येतं.
हम्म.
अशा पद्धतीने त्यांना सर्व्हिस कंटिन्यू मी देत असतो.
हम्म.
त्याच्यामुळं सगळं व्यवस्थित लोक ट्रस्ट करतात आणि काही असेल फायनान्शियल प्लॅनिंगबद्दल, हेल्थ इन्शुरन्सबद्दल तर ते कॉलही करतात.
हम्म. हम्म. बरोबर.
आपल्यालाही त्यांच्याकडे जावं लागतं नवीन कॉलसाठी आणि कॉलही पुढून येतो.
हम्म. अ, खरं तर दोनशे पन्नास करोड पोर्टफोलिओ हे इतक्या लवकर तरी शक्य नाही. त्यात तुम्हाला किती वर्ष गेली आणि त्यासाठी काय तुम्ही मेहनत घेतली?
आत्तापर्यंत मी या क्षेत्रामध्ये दहा वर्ष माझे दहा ते अकरा वर्ष आता कंप्लीट होतात.
हम्म. म्हणजे दहा वर्ष तेवढी मेहनत आहे तुमची, दहा वर्षाची.
दहा वर्ष कंप्लीट. हां, आता कुठल्याही म्हणजे स्टे स्टेजपर्यंत म्हणजे दहा वर्ष ते बारा वर्ष not a joke.
अच्छा. हम्म. हा, बरोबर.
म्हणजे एवढं तुम्ही कुठल्याही व्यवसायामध्ये जर स्टँड व्हायचं असेल तर आपण म्हणतो ना की आपण म्हणजे आता नितीन बानगुडे साहेबांनी पण म्हटले की तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही जाल त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला शिवाजी व्हायचे, महाराज महाराज व्हायचे तुम्हाला, तर त्या पद्धतीने आपण त्या क्षेत्रामध्ये अग्रेसर राहून काम करायला पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर. <laughs> छत्रपती शिवाजी महाराज. हो हो.
सक्सेस तुमचं सक्सेस कोणीही रोखणार नाही.
हम्म. म्हणजे मेहनतीचं फळ हे नक्की मिळतच नंतर.
हो, नक्की.
अं, खरं तर हे तुम्ही काम करत असताना आता तुमचं पुढचं व्हिजन काय असणार आहे किंवा पुढचं टार्गेट काय असणार आहे?
आता मोस्टली आता मी जे काही पहिलं एम डी आर टी केलं म्हणजे दोन हजार वीसला, तर त्यावेळेस माझं target M D R T म्हणजे मला पुरस्कार मिळायला पाहिजे, मी एम डी आर टी व्हायला पाहिजे, हे माझं टार्गेट होतं पहिलं तर.
हम्म. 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 हम्म.
पण हा अचीव केलं.
ते तुम्ही अचीव केलं. हम्म.
आता मी पाच वर्ष कंटिन्यू, मी तर टार्गेट तर आपल्याला मिळतच राहतात, पण मी असा एक ध्यास घेतला आहे, ध्यास असा घेतलाय की माझा प्रत्येक मित्र, माझा प्रत्येक रिलेटिव्ह आणि मला जो कोणी भेटेल तो इन्शुर माझ्याबरोबर इन्शुरेबल पर्सन असला पाहिजे.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्याला प्रत्येक त्याच्या फॅमिलीवरती इन्शुरन्स विम्याचं छत्र पाहिजे.
अच्छा अच्छा. एवढं एक स्वप्न आहे.
हे माझं स्वप्न आहे.
अ, खरं तर मी असं अनेकदा ऐकलेलं आहे की कंपनी जी आहे ते आपले क्लेम जो असतो तो रिजेक्ट करते, तर त्यासाठी तुम्ही एकंदरीत काय करता त्यासाठी?
पहिल्यांदा तर माझे जे काही माझ्याकडे जे नवीन प्रॉस्पेक्ट येणार आहेत किंवा मी ज्यांच्या पॉलिसी केली आहे म्हणजे मेडिक्लेम हेल्थ हेल्थच्या, तर तो आत्तापर्यंत माझा क्लेम जो काही रिजेक्टचा रेशो आहे तो पूर्णपणे झिरोच आहे असं म्हणलं तरी काय हरकत नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि मी सर्व लोकांशी ज्यावेळेस त्यांचं क्लेम म्हणजे पॉलिसी काढण्यासाठी जातो त्यावेळेस त्यांना कुठला आजार आहे का, त्यांना कुठली पीडी आहे का, पीडी म्हणजे प्री एक्झिस्टिंग डिसीज म्हणजे बाईला कुठला आजार आहे का, कुठलं ऑपरेशन झालं आहे का, कुठं फ्रॅक्चर आहे का, हे सगळ्या गोष्टी मी त्यांना एक्सप्लेन करतो.
हम्म. हम्म.
जर असेल तर ते मी नमूद करतो म्हणजे फॉर्ममध्ये, आणि मग त्यांना सांगतो की बाबा कंपनीने अप्रुव्हल दिलं, दोन वर्षात एक्सक्लुजन, ह्या त्या गोष्टी कंपनीला कळाल्या तर कुठलाही क्लेम रिजेक्ट होत नाही.
हम्म. अच्छा. हम्म.
आणि आता आता काय झालं आहे की हॉस्पिटल आणि कंपनी याच्यामध्ये काय होतं की बाबा हॉस्पिटलमध्ये गेल्यावर डॉक्टर म्हणतात की नाही, याला ॲडमिशनची गरज आहे किंवा याला ॲडमिट करून घेतात डॉक्टर, आणि कंपनी म्हणते की बाबा याला ॲडमिशनची गरज नाही.
हम्म. बरोबर.
मग याच्यामध्ये काय होतं, आम्हाला आधी चेक करावं लागतं की बाबा तू दोन दिवस ट्रीटमेंट घेतली का, तीन दिवस ट्रीटमेंट घेतली का.
बरोबर.
समजा दोन तीन दिवस ट्रीटमेंट जर घेतली नसेल आणि तो डायरेक्ट जाऊन जर ॲडमिट झाला तर मग आम्ही सरळ सांगतो की बाबा क्लेम होणार नाही.
हम्म, हम्म. म्हणजे तुम्ही त्याला जबाबदार.
वाय व्हायरल इन्फेक्शन, हा इमर्जन्सी आहे, ऑपरेशनचीच गरज आहे तर तिथं तो ॲडमिट होणारच आहे.
हम्म. अच्छा अच्छा.
पण आता कसं व्हायरल असतो, हवेतून होणारे जे आजार असतात, जे सर्दी काय जुकाम काय असेल, त्यासाठी पण लोक लगेच ॲडमिट नाही.
हम्म.
तसं नाही, पहिल्यांदा कन्सल्ट केलं पाहिजे बाजूच्या डॉक्टरकडं, जवळच्या आपल्या फॅमिली डॉक्टरकडं.
हा. हम्म, बरोबर. हम्म,
मग बाबा ठीक आहे बाबा, कन्सल्ट केल्यानंतर मग ज्यावेळेस बाबा ठीक आहे इमर्जन्सी आहे, तुम्हाला ॲडमिट व्हावंच लागेल, दोन दिवस तुम्ही गोळ्या खाऊन पण राहत नाहीये, तर तुमचा क्लेम कुणीही रोखणार नाही.
हम्म, हम्म. हम्म.
हे सगळे स्टेप बाय स्टेप तुम्हाला जावं लागणार.
अच्छा. गणेशजी, आमच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला बोलवणं एकंदरीत कसं वाटतंय?
नाही, खरंच धन्यवाद तुम्ही आल्या. ई न्यूजचं तर मी पहिल्यांदा आभार मानेन की तुम्ही मला बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल. आणि माझे जे काही जे लोकांना आम्ही दररोजच सांगत असतो ते या प्लॅटफॉर्मवरून मिळालं, त्याच्याबद्दल तुमचा आभार.
हम्म. हम्म.
आणि मा या पोझिशनवरती मी जे पोहोचलोय ते माझे जवळचे सगळे प्रॉस्पेक्टिव्ह कस्टमर, क्लायंट यांनाही मी तेवढे त्यांचे आभार मानतो.
हम्म.
धन्यवाद.
धन्यवाद गणेशजी तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा आणि अर्थातच चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.